पेणमध्ये महायुतीत तणाव, आमदार महेंद्र दळवींचा आगामी निवडणुकीत सक्रिय सहभाग. पेण नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असून महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय अशी युती झाली आहे. शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्याने शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी पाच उमेदवार उभे करण्यात आले असून सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा आमदार महेंद्र दळवी यांनी प्रचार सभेत बोलताना केला आहे. इथे काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीत मिठाचा खडा टाकतायत. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल असे चित्र तयार झाले होते. मात्र राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्याने महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली, त्यामुळे हे चित्र निर्माण झाले आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ असा गौप्यस्फोट पेण येथील प्रचार सभेत आमदार महेंद्र दळवी यांनी केला आहे.
तुम्ही काळजी करू नका. जे खेळ त्यांनी केले त्याला प्रत्युत्तर मग मी नक्की करणार, तुम्ही सज्ज राहा. येणाऱ्या जिल्हा परिषदेला या पेण तालुक्यातल्या सगळ्या सीट आपण ताकदीने लढणार आहोत. आणि म्हणून मी आपली एक टॉस सोडून बघितला पेणमध्ये की काय बाजी होते का, नक्की पाचवी मध्ये चांगलं आहे आणि लोकांचा जन्म त्यांच्या पाठीशी आहे. मी बारीक विजिलन्स लावून बघितलं एकंदर पत्रकारांना सोडून हा, तर एकंदर सगळे उमेदवार कसे आहेत, तर कुठल्याही उमेदवाराविषयी असं निगेटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि महेंद्र दळवी आणि साळवी किंवा कुडू हे सगळे बरोबर आहेत. आमच्या ज्योतिताई पण खूप छान आहेत. मी सगळ्यांचा प्रवास बघितला.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.